फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला की आपल्याला मराठा समाज जर मागास असेल तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. जातीने लक्ष घालणं आपण म्हणतो. ते माझ्याकडे आले, मला म्हणाले की तुम्ही मदत करा. मग मला जे काय करता येणं शक्य होतं ती मदत केली. म्हणजे इतिहास सांगण्याची गोष्ट असेल, मागासलेपण सिद्ध करण्याची गोष्ट असेल, काही कागदपत्र असतील, खूप प्रश्न होते त्याचे गुंतागुंतीचे, जटिल वगैरे वगैरे. नंतर ते गायकवाड कमिटी नेमली, कमिशन नेमलं, त्यांना कागदपत्र वगैरे द्यायची असतील, ते साक्ष द्यायची असतील, हे सगळं माझ्या पद्धतीने मला जेवढं करता आलं तेवढं मी केलं. आणि त्या काळात प्रत्येक टप्प्यावरती फडणवीस लक्ष ठेवून होते, कुठपर्यंत आले, काय आले, कोणाला नाही माहिती, कमिशन कोणाचं असलं पाहिजे. अगोदर आमच्या नगरमधल्या निवृत्त न्यायाधीशांना नेमलं, संभाजीराव भसे पाटलांना. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी फडणवीसांच्या बरोबर होतो. म्हणजे एखादी गोष्ट जर मला जाणवली, मला गरज भासली की हे पाहिजे तिथं, हे नाही तिथं, इथं असं असलं पाहिजे, तर मी त्यांना SMS करायचो. सकाळी उठलो, व्हॉट्सअप उघडलं, 3 वाजून 4 मिनिटांनी फडणवीसांचा रिप्लाय आला. म्हणजे त्यांनी ते मनापासून केलं. आता मला माझ्याकडे जेव्हा आले तेव्हा मला त्यांचा त्याच्यातला प्रामाणिक हेतू जाणवला, म्हणून मी त्यांना सर्वतोपरी मदत केली. ती पार्टी सत्तेवरती असू द्यात, हे मुख्यमंत्री असू द्यात, पण ते हे करून राहिले आहेत आणि त्याला मदत करणं हे केवळ मराठा म्हणून नव्हे, त्या जातीचा म्हणून नव्हे, तर ती जात खरोखर मागासलेली आहे आणि तिला आरक्षणाची गरज आहे हे ज्याला माहिती आहे अभ्यासाच्या जोरावरती, त्यांनी मदत करणं हे कर्तव्य आहे.